आज आपण काळ्या मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगा भाकरीबरोबर काला मोडून खाण्यासाठी, भातामध्ये खाण्यासाठी अतिशय छान चविष्ट आणि स्वादिष्ट अशी भाजी आहे. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही काळ्या मसाल्यातील भाजी चवीला खूप छान लागते. भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता ह्या शेंगा मी कट करून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. तर ह्या शेंगा आता मी कट करून आणि स्वच्छ धुवून घेते. बोटाच्या आकारा एवढ्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. त्याच्यावरची थोडी थोडी साल जी आहे ती काढून घ्यायची आणि शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता ह्या शेंगा आपल्याला सर्वात प्रथम शिजवून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तर एक ग्लासभर, मोठा ग्लासभर पाणी टाकायचं कढईमध्ये आणि ह्या शेंगा टाकायच्या आहेत आणि ह्या शेंगांना लागेल इतकं मीठ टाकायचं आहे. मिठामुळे शेंगांना खूप छान चव येते. आणि तेल टाकायचं आहे एक चमचा. तेल आणि मिठामुळे शेंगा चविष्ट तर होतातच आणि लवकर शिजतात. अशा पद्धतीने आपण अगोदर शेंगा शिजवून घेणार आहोत. आता ही शेंगांची जी कढई आहे ती बाजूच्या गॅसवर ठेवते. चाल गॅस चालू करून बाजूच्या गॅसवर त्या शेंगा शिजतात तोपर्यंत आता आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. पाच लोकांसाठी भाजी बनवणार आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे आणि पावभाग खोब खोबरं घेतलेलं आहे एका वाटीतलं. कांदे आणि खोबरं अशा पद्धतीने अखंडच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, कारण की आपण काळ्या मसाल्याची भाजी बनवत आहोत. तर खोबरं लवकर भाजलं जातं, ते काढून घेऊया. अशा पद्धतीने भाजून घेतलं. कांदे देखील दोन्ही भाजून घेतलेले आहेत. छान काळसर वरचे वरचा काळसरपणा दिसेपर्यंत कांदा छान भाजून घ्यायचा. सगळं साहित्य मसाल्याचं काढून घेतलेलं आहे. कांदा थंड झालेला आहे. खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. नंतर जिरं दोन चमचे, लसूणच्या पाकळ्या दहा ते पंधरा, कढीपत्ता दहा ते पंधरा, एक इंच अद्रक घ्यायचा आहे. नंतर तीन चार मिरे घ्यायचे, दोन लवंग घ्यायचे आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. आता आपण हा मसाला मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला खोबरं, जिरं, लसूण आणि कढीपत्ता हे खोबरं, जिरं, लसूण, कढीपत्ता, अद्रक हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. नंतर आपण कांदे आणि कोथिंबीर टाकणार आहोत. मिरे आणि लवंग देखील टाकून घेतले आहे. मिरे, लवंग, दालचिनीचा तुकडा पण टाकून घ्यायचा. सगळं साहित्य टाकायचं, फक्त कांदा आणि कोथिंबीर नंतर टाकायची. सुरुवातीला हे साहित्य आपण बारीक करून घेऊ. आता हे मसाला छान बारीक झालेला आहे, बिना पाण्याचाच बारीक करून घ्यायचा. आता कांदा आणि कोथिंबीर चाकूने कट करून घेतलेला आहे. आता कांदा टाकू आणि कोथिंबीर देखील कट करून टाकायची, कारण की बऱ्याच वेळेला कोथिंबीरीच्या काड्या मिक्सरच्या पात्यांना अटकून बसतात, म्हणून कोथिंबीर कट करून टाकली. थोडंसं पाणी टाकायचं किंचित चमचाभर आणि मसाला छान बारीक दळून घ्यायचा. तर या ठिकाणी आपला मसाला तयार झालेला आहे, वाटण तयार झालेलं आहे आणि एका बाजूला आपल्या शेंगा देखील खूप छान शिजलेल्या आहेत. शेंगांचा असा पिवळसर रंग दिसायला लागला की समजायचं शेंगा शिजलेल्या आहेत किंवा हाताच्या साहाय्याने पण बघू शकतात, लगेच कळतं शेंगा शिजल्या की. अशा पद्धतीने शेंगा खूप छान शिजतात आणि चव देखील खूप छान लागते. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. आवडीप्रमाणे तेल टाकायचं, थोडंसं किंचितसं जिरं टाकायचं, तेल गरम झालेलं आहे की नाही ते पाहण्यासाठी, कारण की वाटणात आपण जिरं टाकलेलं आहे. आता सगळा वाटून घेतलेला, दळून घेतलेला मसाला टाकला. नंतर दोन चिमूट हिंग टाकला, एक लहान चमचा हळद टाकली, तीन चमचे काळा मसाला टाकला आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. काळा मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी गरम मसाल्याचा देखील वापर करू शकता. आता हे सगळा मसाला जो आहे तो तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाल मिरची पावडर आणि गरम मसाला टाकू शकतात. काळा मसाला असेल तर काळा मसाला टाकला तरी देखील चालेल. छान मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण होतं, थोडंफार उरलेलं जे मिक्सरला लागलेलं होतं त्यात थोडं पाणी टाकून आता ते पाणी टाकून घेतलं आहे मसाल्यामध्ये आणि पुन्हा ह्या ग्रेव्हीला थोडीशी आपल्याला उकळवून घ्यायची आहे. म्हणजेच ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत उकळवून घ्यायची आणि छान तेल सुटलं की मग लगेच शिजवून घेतलेल्या सगळ्या शेंगा टाकायच्या आहेत. शेंगा टाकून झाल्या की दोन मिनिट यांना मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायच्या शेंगांना आणि परतवून घेतल्यानंतर आपण शेंगा शिजवलेलं जे पाणी आहे ते टाकायचं आहे आणि तुम्हाला किती रस्सा पाहिजे आहे भाजीचा त्या प्रमाणामध्ये पाणी गरम करून तुम्हाला या भाजीमध्ये टाकायचं आहे. तर शेंगा परतवून घेतल्यानंतर आता शिजवलेलं शेंगांचं पाणी जे आहे ते टाकूया सर्वात प्रथम आणि एका बाजूला मी पुन्हा पाणी गरम करून घेतलं ते टाकलेलं आहे. मीठ टाकूया चवीप्रमाणे, कारण की शेंगा शिजताना आपण मीठ टाकलेलं आहे. आता जेवढं रशाला आपण आपल्याला मीठ लागेल तितकं मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा थोडं पाणी टाकून घेतलं. मला थोडीशी भाजी कमी वाटत होती म्हणून तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही ह्या भाजीमध्ये टाकू शकता. तुम्हाला जितक्या लोकांसाठी बनवायची असेल तितकं तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आता ही भाजी आपल्याला चांगली चार पाच मिनिट उकळवून घ्यायची आहे, म्हणजे छान असा अर्क उतरेल भाजीमध्ये शेंगांचा. भाजी या ठिकाणी चार पाच मिनिट उकळून तयार झालेली आहे. आता या एका बाजूला मी गरम गरम भाकऱ्या देखील बनवून घेतलेल्या आहेत आणि छान गरम गरम भाकरीबरोबर काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगांची भाजी अतिशय स्वादिष्ट लागते. तर या ठिकाणी आपली भाकरी पण तयार आहे. भातही मी एका बाजूला बनवून घेतला होता. आता थोड्या वेळानंतर भाजीला छान तेल सुटलेलं आहे आणि मस्त काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगांची भाजी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे.
अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी मस्त भाजी तयार आहे. ताटही आपलं तयार आहे. ताटामध्ये आता डिशमध्ये आपण भाजी काढून घेऊया. गरम गरम भाकरीसोबत, भातासोबत काळ्या मसाल्यातील भाजी अतिशय स्वादिष्ट लागते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. रेसिपी जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा.